नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर कारवडीचं मार्केट एकदम चांगलं भरलेलं आहे मित्रांनो. तर आजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार काका.
नमस्ते.
किती आणलेले आहे बरं आपण आज?
पाच आणले, दोन दिले.
5 आणले होते, 2 दिलेले आहे का? यांचे काय सांगितले बरं आता?
यांची 20-20 सांगायला.
सांगायला 20-20 हजार आहे का? आणि द्यायला
द्यायला देऊ ना हिशोबाने.
पाहू शकता मित्रांनो, 20-20 हजार रुपये सांगायला आहे, द्यायला हिशोबाने देतील. साधारण किती महिन्याचे असतील बरं काका?
एकाला लय त्याला 4-4 5-5 महिने.
4-4 5-5 महिन्याचे आहे का? पाहू शकता मित्रांनो, 4-4 5-5 महिन्याच्या वासरे 20,000 रुपये सांगायला बोलते, पण थोडेफार कमी जास्त होईल त्यामध्ये. तर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर इथं घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही घेऊ शकता. आपण कोणते कोणते बाजार करता?
लोणी, घोडेगाव आणि
हां, घोडेगाव, आळेफाटा,
हे सांगोला.
सांगोला, लोणी, घोडेगाव, सांगोला 3-4 बाजार करत असता मित्रांनो. पाहू शकता, 20,000 रुपये सांगायला आहे, थोडेफार कमी जास्त होईल. जर घ्यायचं असेल कोणाला तर यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका.
नमस्कार.
किती आणलेले आहे बरं आज? 20 आणलेले आहे का? कशी आहे मार्केट रेट, कशी आहे बरं आता?
सांगायला 35 भावे.
सांगायला 35चा भाव आहे का यांचा? पाहू शकतो मित्रांनो, सांगायला 35चा भाव आहे. आणि फायनल किती होईल बरं? 27-28 पर्यंत का? 25 नाही होणार का? 25 होतील. पाहू शकतो मित्रांनो, 25 फायनल बोलते ते. साधारण किती महिन्याची आहे बरं? 10-10 11-11 महिन्याची आहे वासर आहे मित्रांनो. पाहू शकतो तुम्ही, 25,000 रुपये फायनल बोलते ते. जर घ्यायचं असेल कोणाला तर लोणी आपलं घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भैया, किती आणलेले आहे बरं आज आपण? 5-6 आहेत का? आता यांचे काय सांगितले?
5-5 हजार.
5-5 हजार. 5-5 हजार बोलते मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. साधारण किती महिन्याची आहे बरं ते? किती महिन्याचे आहे?
3-3 महिन्याचे, 6 महिने.
3-3 महिन्याची आहे मित्रांनो, आणि 4-5 महिन्याची आहे साधारण. चारा बिरा खाते ना?
चारा बिरा सारं ओके.
चारा बिरा सगळं ओके मध्ये खाते मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
9112 97 0302.
9112 97 0302. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल तर बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम हिसाबात आहे मित्रांनो, त्यामध्ये पण 1001 रुपये कमी करतील भैया. हो, नमस्कार भाऊ. काय सांगितलं बरं यांचे? सांगायला किती? 1,20,000. 40,000चा भाव सांगायला आहे का? आणि द्यायला किती कमी जास्त हिशोबाने होतील का कमी? किती वंदा आहे बरं आता हे साधारण? किती वंदा आहे? पाहू शकतो मित्रांनो, 40चा भाव बोलते पण कमी जास्त होईल. टॉप क्वालिटीचे आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. प्युअर HF मध्ये आहे मित्रांनो.
भाऊ आदत आहे का? आदत वासरी आहे मित्रांनो, पाहू शकता. एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. जर घ्यायची असेल कोणाला इथं लोणी घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. पाहू शकता मित्रांनो, 40चा भाव बोलते पण कमी जास्त होईल.
फक्त सडाला सड खेटून नको.
30,000 रुपयाच्या भावाने देऊ शकता मित्रांनो.
लय लांब आहे ते वर. दोन दोन राहतात माग, त्याला काय नाही.
नमस्कार भैया, काय सांगितलं बरं यांची? सांगायला 60,000 आहे का? थोडं वाढतो का पुढं? पाहू शकतो मित्रांनो, 60,000 रुपये सांगायला बोलते ते. आदत आहे का? दोन दोन दात आहे का? दोन दोन दात वासर आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. सांगायला 60,000 आहे. भरलेले का? भरलेले का? 1.5-2 महिने झालेले. नीला खाली आहे का? ही 1.5-2 महिने झालेले आहे मित्रांनो आणि ही खाली आहे. पण ही खालीच्या भावनी जाणार ना? खालीच्या भावनीचे मित्रांनो. काय फायनल सांगा ना एक. 55ला का? 50ला नाही होणार का?
येऊ नाही आल्यावर
इथं आल्यानंतर थोडंफार कमी जास्त होत असतं मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. अशा प्रकारच्या कारवडी आहे मित्रांनो घोडेगाव मार्केटमध्ये. जर घ्यायचं असेल कोणाला, भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. सांगा भाऊ नंबर.
8793 95 8004.
8793 95 8004.